नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SR sir. आपण आज महाराष्ट्रातील सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे काही GK GSचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु कोण होते? तर त्यांचे गुरु त्यांच्या आईसुद्धा होत्या, दादोजी कोंडदेवसुद्धा होते, गुरु रामदाससुद्धा होते. गुरु रामदास हे त्यांचे आध्यात्मिक गुरु होते. आध्यात्मिक. जिजामाता ह्या ज्या आहेत त्यांच्या बालपणीच्या गुरु होत्या. रामायण, महाभारत इत्यादींची शिकवण त्यांनी त्यांना दिली. ठीक आहे मित्रांनो, शस्त्र वगैरे याची शिकवण दादोजी कोंडदेव यांनी दिली आणि महाराष्ट्र धर्म काय आहे हे गुरु रामदास यांनी सांगितलं. म्हणजे वरीलपैकी सर्व. योग्य विधान ओळखा. नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2014 रोजी झाली. नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. तर याचं योग्य योग्य उत्तर आहे 2. नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015ला झालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, त्याचे सध्याचे अध्यक्ष PM Narendra Modi आणि सध्याचे उपाध्यक्ष सुमन के बेरी आणि सध्याचे CEO BVR Subramaniam आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक सिंचन कोणत्या माध्यमातून होते? तर विहिरीद्वारे होते. 55% विहिरींद्वारे महाराष्ट्रात जलसिंचन होते. कालव्यांद्वारे सेकंड नंबर कालव्यांचा आहे 22.5%, तलाव त्यानंतर 14.5%, त्यानंतर उपसा आहे 8%. अशा पद्धतीनं तुम्ही क्रम लक्षात ठेवा. विहिरी 55%, 22.5% कालवे, त्याच्यानंतर तलाव 14.5%, उपसा 8%. म्हणून याचं योग्य उत्तर आहे सर्वाधिक सिंचन विहिरीद्वारे होते. पुढचा प्रश्न आहे, 42वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणास मिळाला? तर याचं योग्य उत्तर आहे सुधा मूर्ती. सुधा मूर्ती ज्या की राज्यसभेच्या सद्यस्थितीत सदस्य आहेत, सोबतच इन्फोसिसचे मालक म्हणजे को फाउंडर नारायण मूर्ती यांच्या पत्नी आहेत आणि सोबतच लेखकसुद्धा आहेत या. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 42वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार सुधा मूर्ती यांना देण्यात आला. नरेंद्र मोदी यांना 2023मध्ये 41वा पुरस्कार देण्यात आला होता. पंचवार्षिक योजनेच्या काळात कितीदा खंड पडला? तर याचं योग्य उत्तर आहे 3दा. एक 1966, ते 69, कारण की पाकिस्तान चीन युद्ध आणि दुष्काळ त्याच्यामुळे. 1978 ते 80 हे सरकार पडलं होतं मित्रांनो काँग्रेस पक्षाचं आणि मोरारजी देसाई यांचं सरकार आलं होतं त्यामुळे. 1990 ते 92 इथंसुद्धा राजकीय अस्थिरता होती, त्यामुळे तीनदा योजनांमध्ये खंड पडलेला आहे, लक्षात ठेवजा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, भिलाई पोलाद प्रकल्प कोणत्या योजनेत सुरू करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत भिलाई पोलाद प्रकल्प सुरू करण्यात आला. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे मित्रांनो की विशाखापट्टणम नाव ऐकलं असेल तुम्ही, रेल्वेचा 18वा झोन विशाखापट्टणम लोह पोलाद प्रकल्प कोणत्या योजनेत सुरू करण्यात आला? राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे ऋषभ शेट्टी. ऋषभ शेट्टी हा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 70वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे. त्यांचा चित्रपट आहे कांतारा. कांतारा. ठीक आहे मित्रांनो, ऋषभ शेट्टी योग्य उत्तर. महाराष्ट्र राज्याने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 21 ते 65. आधी मित्रांनो 21 ते 60 होती, नंतर बदलून 21 ते 65 करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेची योजना काय आहे? तर दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत महिलांना मिळणार आहे याच्यामार्फत आणि वार्षिक जर पकडले आपण तर जवळजवळ 18,000 रुपये होतात. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा. हाही प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. स्वप्नील कुसाळे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा शूटिंग या खेळाशी संबंधित आहे. तुम्हाला माहिती असेल की यांनी ब्रॉन्झ मेडल जिंकून दिलेलं आहे आपल्या भारताला. जी ऑलिम्पिक झाली पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये ब्रॉन्झ मेडल स्वप्नील कुसाळे यांनी पटकावलेले आहे. मी स्वतंत्र व्हिडिओ पॅरिस ऑलिम्पिकवरती स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तुम्ही तो बघून घ्या नक्की. त्याच्यामध्ये मी जवळजवळ भारताच्या बाबतीत सर्व गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. स्वप्नील कुसाळे हा खेळाडू शूटिंग या खेळाशी संबंधित आहे आणि महाराष्ट्रातील आहे. ठीक आहे, ब्रॉन्झ मेडल जिंकले, लक्षात ठेवलं. महाराष्ट्र राज्यातील पहिला जलविद्युत प्रकल्प कोणता? तर याचे योग्य उत्तर आहे खोपोली. खोपोली हा महाराष्ट्र राज्यातील पहिला जलविद्युत प्रकल्प आहे, जो की रायगड जिल्ह्यामध्ये आहे. रायगड. भीरासुद्धा रायगडमध्ये आहे, खडकवासला पुण्यात आहे. कोयना जो आहे मित्रांनो हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे, ज्याला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून सुद्धा ओळखलं जाते.
राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2024 सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे वाळवी. वाळवी हा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरलेला आहे. आणि परत तुमच्यासाठी एक प्रश्न आहे मित्रांनो, दुसरा क्वेश्चन नंबर 2, की वाळवी या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत, डायरेक्टर कोण आहेत? मराठी चित्रपट सर्वोत्कृष्ट वाळवी. महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? तर याचं योग्य उत्तर आहे आनंदीबाई जोशी. आनंदीबाई जोशी ह्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर भारतातील विचारलं मित्रांनो तर कादंबिनी गांगुली, कादंबिनी गांगुली ह्या भारतातील पहिल्या डॉक्टर होत्या. ठीक आहे, परंतु महाराष्ट्रातील आनंदीबाई जोशी. खालीलपैकी कोणती नदी खोल घडईमधून वाहते? तापी नदी ही खोल घडईमधून वाहते मित्रांनो, म्हणून याचं योग्य उत्तर आहे तापी. नर्मदा झाली, नर्मदा, तापी ह्या नद्या ज्या आहेत ह्या खोल घडईमधून वाहतात, अत्यंत खोल घडईमधून वाहतात. ठीक आहे मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, स्वतंत्र भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर याचं योग्य उत्तर आहे पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू, ज्या की उत्तर प्रदेश राज्याच्या राज्यपाल होत्या. आणि स्वतंत्र भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी, त्याही उत्तर प्रदेश राज्याच्याच होत्या. विजयालक्ष्मी पंडित ह्या UN United नेशनमध्ये अध्यक्ष होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होत्या 1951-52मध्ये. पुढील प्रश्न पाहू. अफजल खान भेटीदरम्यान शिवाजी महाराज यांचा अंगरक्षक कोण होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजल खान भेटीदरम्यान अंगरक्षक कोण होता? तर याचं योग्य उत्तर आहे जीवा महाला. जीवा महाला. थोडंफार सांगायचं झालं तर मित्रांनो असं झालं होतं, 10 नोव्हेंबर 1659ची गोष्ट आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे की प्रतापगडाला वेढा टाकलेला होता. ठीक आहे मित्रांनो, 10 नोव्हेंबरला भेट झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. ठीक आहे मित्रांनो, आणि शिवाजी महाराजांनी जीवा महाला आणि अफजल खानाने सय्यद बंडा नावाचा व्यक्ती आणला होता, जो की दांडपट्टा चालवण्यास एक तरबेज व्यक्ती होता. ठीक आहे मित्रांनो, 10 नोव्हेंबर आणि तुम्हाला माहिती आहे सर्व वाघनखं वगैरे. नंतर जीवा महाला आणि सय्यद बंडा, सय्यद बंडा हे शिवाजी महाराजांवर वार करण्यास गेले दांडपट्ट्याचा, जो वार जीवा महाला यांनी आपल्या शरीरावर घेतला होता. म्हणूनच म्हणतात मित्रांनो, होता जीवा म्हणून वाचला शिवा. हिरोजी फर्जंद जे आहेत मित्रांनो, हे आग्र्यावरून निसटण्यास यांनी मदत केली होती. हे जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसत होते आणि तिथून निसटण्यास त्यांची मदत केली. म्हणजे काय, रात्रीचे शिवाजी महाराज निसटणार होते आणि त्यांच्या जागेवर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आराजात जे आजाराचं सोंग केलं होतं तिथून निसटण्यासाठी त्यांच्या जागेवर हिरोजी फर्जंद झोपलेले होते. मुघलांना वाटलं की शिवाजी महाराज झोपलेले आहेत, परंतु शिवाजी महाराज निसटून गेले. बाजीप्रभू देशपांडे, पावनखिंड, घोडखिंड तुम्हाला माहिती आहे सर्व. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहू. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये नीरज चोपडा यांनी किती मीटरचा भाला फेकून रौप्य पदक जिंकले? तर 89.45 मीटरचा भाला फेकून त्यांनी रौप्य पदक म्हणजे सिल्वर मेडल जिंकले. 87.56 मीटरचा भाला फेकून त्यांनी गोल्ड मेडल जिंकले होते 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यात आहे. नागपूरमध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. ठीक आहे मित्रांनो, अमरावतीमध्ये व्याघ्र प्रकल्प आहे मेळघाट, जो की गुगामल राष्ट्रीय उद्यानाचा भाग आहे. खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? बरोबर नाही. महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यात आहे, बरोबर आहे. सर्वाधिक वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यातच आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, चुकलं मित्रांनो. हे सर्वात कमी वनक्षेत्र जे आहे ते लातूरमध्ये आहे, लातूर जिल्ह्यात आहे. भारतातील सर्वाधिक वनक्षेत्र मध्य प्रदेश राज्यात आहे, बरोबर आहे. सर्वात कमी वनक्षेत्र हरियाणा राज्यात आहे, बरोबर आहे. म्हणजे चुकीचं विधान आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गच्या जागी आपल्याला लातूर पाहिजे होतं मित्रांनो. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे होते? म्हणजे निर्मिती झाली होती यावेळेस तर 26 जिल्हे होते, 26. आता सद्यस्थितीत 36 जिल्हे आहेत. 36वा जिल्हा हा पालघर आहे. 26 जिल्हे होते मित्रांनो 1960मध्ये आणि 229 तालुके होते, 229 तालुके होते. कीर स्टारमर कोणत्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधान आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे इंग्लंड. इंग्लंड किंवा ब्रिटन. ब्रिटनचे कीर स्टारमर हे नवनियुक्त पंतप्रधान आहेत. याच्या अगोदर ऋषी सुनक, भारतीय मूळचे ऋषी सुनक हे तिथं पंतप्रधान होते. भारताने नियोजनाची प्रक्रिया कोणत्या देशाकडून स्वीकारली? तर रशियाकडून स्वीकारली मित्रांनो नियोजनाची प्रक्रिया. ठीक आहे, रशिया. पाल हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव जिल्ह्यात आहे पाल हे थंड हवेचं ठिकाण. तोरणमाळ नंदुरबारमध्ये, त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये आणि धुळ्यामध्ये तोरणमाळचा थोडाफार भाग येतो.
मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले आणि त्याचे सत्याग्रही पहिले सत्याग्रही होते कृष्णराव देव हे जे होते पहिले सत्याग्रही होते. सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले, जो की पुणे या ठिकाणी झाला होता मुळशी धरणासाठी. ठीक आहे, टाटा कंपनी मुळशी धरण बांधणार होती, सेनापती बापट यांनी त्याचे नेतृत्व केले होते. 15 ऑगस्ट 2024 रोजी भारताचा कितवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला? 78वा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 2024 रोजी साजरा करण्यात आला मित्रांनो. वेटिंग फॉर व्हिसा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वेटिंग फॉर व्हिसा हे आत्मचरित्र आहे. सत्सार महात्मा फुले यांचा ग्रंथ, माझे सत्याचे प्रयोग महात्मा गांधी यांचा ग्रंथ, बरोबर ना. छत्रपती शाहू महाराज यांनी वृत्तपत्रांना मदत केलेली आहे, जसं तेज असेल, विजयी मराठा असेल, कैवारी असेल, मूकनायक असेल इत्यादी वृत्तपत्रांना, आणखीसुद्धा आहेत मित्रांनो, भरपूर वृत्तपत्रांना मदत केलेली आहे. सोबतच छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर पक्षाची स्थापना केली. ठीक आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आत्मचरित्र आहे वेटिंग फॉर व्हिसा, जे की कोलंबिया देशात शाळेमध्ये शिकवणे कंपल्सरी आहे, वेटिंग फॉर व्हिसा. ठीक आहे, व्हिसाच्या प्रतीक्षेत. ठीक आहे मित्रांनो, इथं थांबणार आहोत आपण. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. धन्यवाद.